हाय मित्रांनो, आम्ही चाललो आता भात शेतीमध्ये. 5-6 दिवस पाऊस पडत होता ना, म्हटलं चला भात शेती बघूया कशी झाली ती. म्हणून आम्ही ह्या मातीच्या रस्त्याने चाललोय. दोन्ही बाजूला गवत आहे, मधीच छोटासा मातीचा रस्ता आहे. उन्हाळा आला ना का इथे चांगल्यापैकी रस्ता होतो मोठा, कारण का आमच्या बल्लाळेश्वराच्या मंदिरामध्ये 9 तारीखला, मेच्या 9 तारीखला प्रोग्राम होतो, तेव्हा आम्ही ना नमन ठेवतो खेले. मग तेव्हा ते खेले येतात ना, ते मोठे ट्रक घेऊन येतात. मग ते ट्रक आहे ना बल्लाळेश्वराच्या मंदिराच्या इथेच थांबतात, इथूनच जातात. पण आता काय पावसाळा आहे म्हटल्यानंतर गवत सगळीकडे वाढलंय बघा, म्हणून सांभाळून चालत चालत जावं लागतं. काहीतरी जीवजंतू पायाखाली येतं ना लगेच. हे बघा, ही माझी इथे शेती आहे, पण आम्ही शेती नाही करत. मी त्याच्यामध्ये आहेत ना काजूची झाडं, आंब्याचे कलम लावलेत, हापूस आंब्याचे, रातांबे लावलेत. शेती नाही केली. ही आम्ही शेती आलो तर आमच्या शेजारी आहेत, त्यांची शेती आहे, त्याच्यामध्ये मी आली होती, कारण का मी इथे लावणी लावायला आली होती ना, तर म्हटलं चला बघून येऊया. 5-6 दिवस सतत पाऊस पडतोय तर काय झालंय. पावसाळ्यात कुठे जायचं असेल तर हे बघा, हातात अशी काठी घेऊन जावं लागतं. सांगा बघू दे, हे फूल कशाचं आहे? हे फूल आहे रानटी भेंडी. हे फुलं आहेत ना, आता घटीदेव बसतील ना, गावी घटीदेव बसवतात, मग तेव्हा ना याची माली ओवतात 9 दिवस या फुलांची. हे बघा, आता ही फुलं भरपूर येणार आणि याच्या फुलाची माल होतात घटी देवाला, देवाजवळ माल बांधतात. जेवढ्या माली असतील 8, 9, 10, तसं मग ह्या फुलाची माल बांधतात. हे बघा, इथे ना ही रानभाजी आले, याला भारंगी म्हणतात, भारंगीची भाजी छान होते. हे बघा, हे काढतात आहेत. हे बघा, हे बघा, यांनी हातात किती काढला नाही, दाखवते तुम्हाला आणखीन पण. हे बघा, काढतात आहेत, भरपूर आलेली आहे, पण जरा लांब आहे आमच्या हातापासून. हे बघा, यांनी काढला नाही भाजी, अजून पण बघतात आहे काढायला मिळते काय ती. हे बघा, एवढी काढला नाही भाजी आहे ना. कोकणात काय भाजीची कमी नाही पावसाळ्यात, टाकला, ही भारंगी, भरपूर भाज्या मिळतात. आळू फतफत करण्यासाठी. पर्या मस्त वाहतोय बघा, जसं काय साबणाचा फेसच आहे ना. इथून स्वच्छ जातोय, पुढे बघा आहे ना मस्त निसर्ग. माझं कोकण गाव. मला विचारता ना तुमचं कोणतं गाव? माझं मेघी गाव, ब्राह्मणवाडी. मधी पूल आहे आणि या साईडला हे बघा, इकडनं वरून पाणी येतंय. ही कोंड आहे मोठी, याच्यामध्ये गणपती विसर्जन करतात आमच्या वाडीतले सर्व. मोठी कोंड आहे.
वाडीत प्रत्येकाच्या घरी जायसाठी मातीची वाट आहे. हे बघा, फक्त रस्ता मधोमध केलेला आहे डांबरीचा, प्रत्येकांच्या दारोदारी नाही, दारोदारी मातीचाच रस्ता आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.